हा कुकुंबर, आपण ह्या कुकुंबरचा त्वचेसाठी काय उपयोग करायचा ते पाहू. आजकाल बऱ्याच जणांना चेहऱ्यावर वांग येतो. हा वांग या कुकुंबरने कमी होण्यास मदत होते. हा कुकुंबर थंड असतो. हा कुकुंबरचा उपयोग आपण चेहऱ्यावरील पांढरे डाग, चेहऱ्यावरील काळवटपणा आणि वांग कमी होण्यास उपयोग होतो. त्यासाठी आपण ह्याचा उपयोग कशा प्रकारे करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण ह्या कुकुंबरच्या पाच ते सहा असे काप करून घेतले आहेत. हे असे पाच ते सहा काप कच्च्या दुधामध्ये आपण फ्रीजरमध्ये पंधरा ते वीस मिनटं असे ठेवून द्यायचे आहेत. पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर आपण हे फ्रीजरच्या बाहेर काढल्यानंतर हे काप दोन डोळ्यावर दोन ठेवायचे आणि बाकीचे जे काप आहेत त्यांनी आपण हळूवारपणे आपल्या चेहऱ्याला मसाज करायची हलक्या हाताने. आपल्या चेहऱ्याला मसाज केल्यामुळे आपला चेहरा टवटवीत असा होतो. आठवड्यातून दोन ते तीन वेळा आपण हा जो कुकुंबर आहे ह्याचा त्वचेसाठी जर उपयोग केला तर आपल्या चेहऱ्यावरील वांग जाण्यास खूप मदत होते. हे कुकुंबर आपण जर जेवणामध्ये जर आपण दररोज घेतला तर आपल्या शरीरातली उष्णतासुद्धा कमी होते. आपण याचा बारीक किस जरी केला आणि त्याच्यामध्ये थोडं हळद आणि बेसन याचा लेप करूनसुद्धा आपण हा चेहऱ्याला लावू शकतो. असा हा बहुगुणी कुकुंबर.
हा कुकुंबर असा हिरव्या कलरमध्ये असतो. दिसायला हा काकडीसारखा दिसतो, पण काकडी नाही आहे, हा कुकुंबर आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. वांगासाठी हा कुकुंबर स्पेशल आहे. तुम्ही याचा उपयोग एक दोन महिने जर केला तर तुमचा वांग पूर्णपणे चेहऱ्यावरील नाहीसा होतो.